झाली आत्महत्या?
अं, कार्पेने फाशी घेतली दिले होते.
कशानं?
कार्प ते टावेल.
मी एका खोलीत झोपलो, बाहेरनं कडी लावली. कडी लावल्यानंतर सर मला काहीच माहिती नाही फाशी कशी घेतली. माझ्या मुलीने मला पहाटे चार वाजता येऊन उठवलं.
त्या महिलेवर एवढा बेकार अत्याचार झालाय. त्यांचा भाऊ, त्यांचे दोन लेकरांनी नवरा आहे. आज जो ते दारू पितो, एवढा दारू पिऊन जर त्यांच्या बायको
शारीरिक संबंध करू दे असं म्हणत होते त्याने. म्हणून त्यांना ते म्हणायचे माझी तीन लेकरं सर, दोन मुलं आणि एक मुलगी आहे त्यांना. नवऱ्याला की दररोज दारू पाजून बाहेर झोपायचं.
दोघांनी माझ्या बहिणीचा जीव घेतला, त्यांना कडक फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मी निवेदन दिलेले आहे. आणि त्यांनी ब्लॅकमेल केले, विशेष म्हणजे मोबाईलमध्ये.
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडतंय आणि शहरात काय घडतंय मी तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा का तुम्हाला प्रयत्न करत आहे. मी आज धाराशिव शहरामध्ये आता इथे पोहोचलेलो आहे, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आहे आणि इथे निवेदन दिलं होतं. यांनी निवेदन कशामुळे दिलं होतं, काय दिलं होतं ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. त्याच्या आधी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या चॅनलची व्ह्युअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आधीच आताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांनी निवेदन कशासाठी दिलं होतं, म्हणजे काय मागणी आहे ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. चला, अं, काय नाव तुमचं?
मी काळू बादशा शिंदे, मयत मयत मुलीचा.
नाव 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 तुमचं?
काळू बादशा शिंदे, राहणार कार्ला, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
गाव? बर. आता इथं तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं आलात आणि निवेदन कशासाठी, क- कशाचं निवेदन आहे?
हे आमची बहीण ताई सुखदेव काळे हे अ, दोंजा येथे राहत होती आणि ऊसतोडी कामगार करण्यासाठी कामावर जात होती. मग त्या तिथं ड्रायव्हर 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 तुम्हाला सांगतो खंडेरा शांतिकुमार लांडगे व ट्रॅक्टर मालक महेश अशोक सूर्यवंशी हे दोघे जण आमच्या बहिणीवर बलात्कार करत होते. बलात्कार म्हणजे त्यांना टॉर्च करत होते, मला शरीर संबंध करू दे म्हणून टॉर्च करत होते सर. टॉर्च करत असताना त्यांच्या मोबाईलवर वेगवेगळे व्हॉइस चॅट व्हॉइस चॅट असे व्हॉइस चॅट होते की आपल्याला लाज वाटेल अशा पद्धतीनं, समाजाला लाज वाटेल. आपल्या भारत भारत देशामध्ये, आपले म- महाराष्ट्रामध्ये आपण स्त्रियांना माता भगिनी मानतो. ज्या शिवरा महाराष्ट्र शिवाजी महाराजांचे रा- राज्य आहे त्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या स्त्रियांवर अत्याचार होतोय सर की मरण्याचा अत्याचार होतोय. त्यामध्ये त्यामध्ये व्हिडिओमध्ये व्हॉइस चॅट टाकले आणि आमच्या बहिणीला ब्लॅकमेल केले. जर आता आपण ह्या नराधमाला ह्या नराधमाला जर वेळेत शिक्षा नाही दिले तर आज माझ्या बहिणीला बहिणीवर म- अत्याचार झाला आणि ती बिचारी गेली. आणि आज माझ्या बहिणीवर पाळी आली, तसेच उद्या उद्या एका बहिणीवर एका कुणाच्या तरी एका लेक कुणाच्या तरी एका आई आईला कुणाच्या तरी एक दुसऱ्या सुनेला कुणाच्या तरी बहिणीला अशाच माझ्या जी बहिणीचा जीव गेला त्याचप्रमाणे त्या दुसऱ्याचा सुद्धा जीव जाऊ नये यासाठी मी मी डॉक्टर मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की की बाबा इथं जे वारंवार टॉर्च करत होते आणि त्या दोघांनी माझ्या बहिणीचा जीव घेतला त्यांना कडक फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मी निवेदन दिलेले आहे. आणि त्यांनी ब्लॅकमेल केले, विशेष म्हणजे मोबाईलमध्ये ब्लॅकमेल केले, व्हॉइस चॅट त्यांनी पाठवले होते आणि त्या फाशीची त्या दोघांना माहीत होतं की तू फाशी घेणार आहे म्हणून किंवा मी फाशी देणार आहे असे उल्लेख आहे त्यामध्ये आणि अश्लील व्हिडिओ त्यांनी व्हॉइस चॅट द्वारे पाठवले होते. त्यामुळे ते दोघांना किदरून कंटाळून त्यांनी मारून टाकली त्या बहिणीला माझ्या. त्यामुळे त्यांना कडक कडक म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मी जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच कळकळीची विनंती करून सांगतो की आपली बहीण समजून त्यांना कडक फाशीची शिक्षा द्यावी ही माझी नम्र विनंती आहे. कारण की आज माझ्या बहिणीवर जे घडले ते महाराष्ट्रामध्ये कोणत्याच बहिणीवर असा प्रकार होऊ नये असं माझं सांगणं आहे सर.
बर, ही घटना जी घडली ती किती तारखेला घटना घडली होती?
हा, हे घटना एक एकोणतीस डिसेंबर रोजी पहाटे तीनच्या सुमारास घडली. कारण की त्या पहाटे तीनच्या सुमारास काय घडले तर त्यांनी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी शेवटचा व्हॉइस चॅट पाठवलेला होता की मी तुझ्या घरी येणार आहे, तुला हा हाणून मारणार आहे आणि फाशीवर लटकवणार आहे. ही शेवट ट्रॅक्टरवर बसून त्यांचा व्हॉइस चॅट. हा, त्यावरून आम्हाला कळतं की त्यांनी आत्महत्या न केली नसून त्यांनी हत्या करून फाशीवर लटकवले. त्यामुळे मी जिल्हाधिकारी साहेबांना एवढंच विनंती करतो की त्याने भर चौकामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी चौकामध्ये त्याला फाशी कडक या दोघांना फाशी द्यावी ही नम्र विनंती आहे सर. महेश आणि खंडेराय लांडगे आणि महेश सूर्यवंशी या दोघांनी.
मला आता सांगा की तुम्ही कंप्लेंट कुठे दिली होती का आणि तक्रार कुठे दिलेली आहे का तुम्ही? आरोपी ते सापडलेत का नाही?
हा, तुम्हाला सांगतो सर, जे खंडेराय लांडगे आहे त्यांना दिले ते अटक केले, परंतु जे महेश सूर्यवंशी आहे तो जरा पैशा पाण्यात तगडा माणूस असल्यामुळे जे पी I P I त्यांनी अनेक त्यांना त्यामुळे त्यांना लवकरात लवकर अटक करून जी सजा द्यावी फाशी, ही माझी विनंती आहे सर.
बघा, इथं निवेदन देण्यासाठी आले होते ते. आपल्यासोबत इथं महिला आहेत, त्यांचे काय मागण्या आहेत ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मी चिवळण खंड चिवळण खंडो काळे, राहणार सामनगाव, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
हात सोडा, हात सोडा.
सर, माझी बहीण ऊस तोडी कामगार करत असताना ह्या ड्रायव्हर लोकांनी आणि मालकांना त्या दिवशी तिला मारलं. मला असं करू दे म्हणून टॉर्चर केला आणि त्याच्या मोबाईलवर व्हॉट्सअप आणि ते करून शिवीगाळ देऊन तिच्या नवऱ्याला दारू पाजून एका रूममध्ये बाहेरून कडी लावून त्याला झोपवलं आणि हिला मात्र करून करू दे म्हणून असं मारून टाकले, असं लटकवले, पण मारूनच टाकले त्यांना. आत्महत्या त्यांना स्वतःहून सांगितलं,
काय काय करू दे म्हणत होते ते?
शारीरिक संबंध करू दे असं म्हणत होते त्याने. म्हणून त्यांना ते म्हणायचे माझी तीन लेकरं सर, दोन मुलं आणि एक मुलगी आहे त्यांना. नवऱ्याला की दररोज दारू पाजून बाहेर झोपायचं, रोज म्हणलं तरी तिला व्हॉइस चॅट आणि हे करत होते. त्यामुळे त्यांना कंटाळून फाशी घेतले, त्यांना मारूनच टाकले. त्यांना ड्रायव्हर आता सध्याला त्या व्हॉइस चॅट मध्ये म्हणलेला तो फाशी घेऊन मरणार आहे. समाजाला काळिंबा आहे, त्याला फाश फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे सर. समद्याची बहीण आहे ते, माझी पण बहीण आहे. आज तिनं मेली तर उद्या आम्ही मरू, असं त्या समद्याला कळायला पाहिजे. त्याला नक्की फाशी व्हायला पाहिजे.
आता तुमची मागणी नेमकं काय मागणी आहे तुमची, आणि तुमची जर मागणी जर नाही पूर्ण झाली तर तुमचं पुढलं पाऊल काय असणार आहे?
सर, आम्ही जिल्हा कार्यालयासमोर उपोषण घेऊ. हे जर लवकरात लवकर मालकाला आणि त्या ड्रायव्हर चालकाला नाही जर फाशीची शिक्षा झाली तर आम्ही उपोषण, समजा समाज आम्ही उपोषणला बसू.
बघा, आपल्यासोबत अजून काय महिला आहेत, आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, इकडे काय नाव तुमचं?
चांदणी सचिन काळे. आज जे महिला आहे पारध्या समाजाची, त्या महिलेवर एवढा बेकार अत्याचार झालाय. त्यांचा भाऊ, त्यांचे दोन लेकरांनी नवरा आहे. आज जो ते दारू पितो एवढा दारू पिऊन जर त्यांच्या बायकोवर एवढा अत्याचार झालाय, आज दोन लेकरं, दोन मुलं आणि एक मुलगी रस्त्यावर आलाय त्यांचा कुटुंब. मी विचारते की ह्याच कुटुंबाला पारध्या समाजाच्या कोण जबाबदार आहे? एका महिलेला एवढा मोठा शारीरिक संबंध करून बलात्कार करून जर फाशीला लटकवत असतील तर काय ह्या समाजाचं कोण दखल नाही का? कोण या समाजाचं काय म्हणजे विचारपूस करणारा कोण नाहीये का? मला एवढंच सांगायचं आहे की ह्या समाजाला आणि त्या महिलेला आज आमची सगळी पारध्या समाजाच्या बहिणी, सगळ्या समाज एकट चाल धरून चालतो आपण, आणि ह्या समाजाला पूर्णपणे यांची मदत झाली पाहिजे. या कुटुंब रस्त्यावर आलेत, दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, तर ह्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांचं कुटुंब व्यवस्थित राहिलं पाहिजे, पुनर्व्यवस्था झालं पाहिजे. त्यांना आज मुल मुलं आहे, त्यांचा बाप तर दारू पिदड आहे, आई जी काय होती ती ऊसतोड करून काय तर मजुरी करून त्या मुलांना पोट भागवत होती. आणि ते आज या मुलं जर रस्त्यावर आले असतील तर काय उपयोग आहे? आमचा भारत स्वतंत्र आहे म्हणण्यात काही मज्जा नाही. ह्या भारतात भारत देश स्वतंत्र स्वतंत्र असून एक स्त्री पारधी समाजाची स्वतंत्र नाहीये. मला एकच सांगायचं आहे सरकारला की जेणेकरून असं पुढे चालून ह्या पारधी समाजावर नाही ना, कुठल्या समाजावरची स्त्रीवर असा अत्याचार होऊ नये आणि थांबला पाहिजे, जेवढे करून लवकरात लवकर स्त्री स्वतंत्र पाहिजे. लाडकी बहीण आपला शिंदे सरकारने लाडकी बहीण आज पगार चालू आहे. लाडकी बहीण म्हणजे याचा अर्थ काय? सगळ्या महाराष्ट्राची आम्ही बहीण झालो ना. आ नुसतं पैसे दीड हजार रुपये दिले म्हणजे लगेच लाडकी बहीण नसती होत, त्याचं संरक्षण झालं पाहिजे. लाडकी बहीण म्हणजे गर्वानं लाडकी सगळ्यांचीच बहीण पाहिजे. हा नाही की लगेच दीड हजार रुपये दिले, हा बाबा बहीण झाली संपलं का? ती स्त्री स्त्री स्वतंत्र पाहिजे, तिला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठेही गेली तर तिचा सन्मान झाला पाहिजे, मान मिळाला पाहिजे तिला की बाबा ही बहीण आहे, लाडकी मुख्यमंत्रीचीच बहीण नाही, आपली पण बहीण आहे असं मानलं पाहिजे सगळ्यांनी.
बरं, आता तुमची मागणी काय आहे नेमकं?
आमची मागणी त्या मुलांना कुटुंबाला काय त्यांनी निवेदन दिले, शेत म्हणून एखादा सरकारीत नोकरी मिळू द्या, काय एक एक दोन चार एकर बी मिळालं ते करून खातेल, नाहीतर असे ते रस्त्यावर हिंडत राहणार ते मुलं आणि तिचा नवरा. कोण त्यांना नव बायको देणार का? त्याचं आयुष्य बरबाद झालं आणि ते मुलं कुणाला आई म्हणणार? हा एक मुलगी आहे, तिने काय करणार? समाजाला एवढा काळिंबा लागलाय, लागण्याची ही समस्या झाली, एवढी मोठी गोष्ट आहे की एका महिलेला टॉर्चर करून एस एम एस पाठवून तिला आत्महत्याचा डायरेक्टली आत्महत्या केली नसून तिनं तिनं आत्महत्या करून नसून त्यांनी दोघांनीच मारून लटकवलंय. ही अशी आमची इच्छा आहे की आमच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांचं कुटुंब जे आहे त्यांना आर्थिक मदत बी मिळाली पाहिजे, जेणेकरून ती व्यवस्थित जगली तर पाहिजे. त्यांना हे तर नाही होणार की काहीतरी काम करून घालत होती पण आई मल जी करून जिवंत राहून त्यांनी करू शकली नाही, ते मेल्यानंतर तरी तिने केले असं त्यांना थोडं मनात तर शांतता वाटेल.
बघा, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता इथं आलेलो होतो, ह्यांच्या मागण्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. अजून आपल्यासोबत इथं आहेत जे मुली, ज्या स्त्रीची जी आत्महत्या जी झाली त्या आत्महत्याचे इथं त्यांचा मुलगा आहे आणि हे त्यांचे पती आहेत, ते आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
सुखदेव प्रकाश काळे.
हा, गाव?
डोंजा.
ही प्रकरण नेमकं कसं झालेलं आहे?
सर, मला दारू पिऊन मी एका खोलीत झोपलो, बाहेरनं कडी लावली. कडी लावल्यानंतर सर मला काहीच माहिती नाही फाशी कशी घेतली. माझ्या मुलीने मला पहाटे चार वाजता येऊन उठवलं, आईने फाशी घेतली म्हणून सर.
बर, म्हणजे तुम्हाला दारू प्यायल्यानंतर तुम्हाला मध्ये झोपू घातलं आणि नंतर पुन्हा त्यांनी आत्महत्या केली, बरोबर?
हा.
तुम्हाला काय माहित होतं काही?
सर, काहीच माहिती नाही मला. फक्त मुलीने उठून मला सांगितलं, प पप्पा आईने फाशी घेतली.
बर, तुम्ही काम कुठे करत होता तुम्ही?
डोंजाला सर.
बर. ट्रॅक्टर मालक आणि अं, ते ट्रॅक्टर जे चालक आहे ती ती कुठं राहत होते?
हां.
ती तुमच्या सोबत होते की कुठे होते?
ते ते आमच्या सोबतच होते, फक्त खेप भरली की घेऊन जायचे सर.
बर.
हो.
तर आता तुमची मागणी काय आहे मग?
मागणी माझी काय नाही, ज्यांनी केलंय सर त्याला कडक फाशी तरी व्हावा सर, एवढी माझी मागणी.
बर, तुमची मागणी एवढी की त्यांना फक्त फाशी व्हावी, बरोबर?
दुसरं काय नाही
बरं, तुम्ही दारू तुम्हाला कोणी पाजली होती दारू?
सर. दारू ड्रायव्हरने पाडली होती.
बर, कशामुळे पाजली होती?
हो. कशामुळे आता काय त्याच्या मनात काय येऊन पडले असेल ते सर मला काही सांगता येणार नाही. फक्त दारू पाडली होती.
बरं. बघा, जी मयत जी मुलगी झाली, जी मयत जी स्त्री झाली, तिची पती होते आपल्यासोबत आणि आता त्यांचा मुलगा आहे, पण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, इकडे पुढे. काय नाव तुझं बा?
पृथ्वीराज सुखदेव काळे.
बर, अं, काय झालं होतं हे नेमकं? ही जी आत्महत्या जी झाली कशामुळे झालेली?
पप्पाला पाजून घरात झोपवलं होतं.
हम्म.
मी त्यांच्यापाशी झोपलो होतो.
हम्म. बर, आत्महत्या कधी झाली?
तीन वाजता रातची,
तीन वाजता. किती किती तारखेला?
अठ्ठावीस तारखेला,
एक अठ्ठावीस तारखेच्या रात्री डिसेंबर.
बर, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. किती तारखेला झाले?
डिसेंबर अठरा अठ्ठावीस तारखेला होतो.
बर. तू तू तिथे होतास का? बर, कशा पद्धतीने झाली आत्महत्या?
हां, कार्पेने फाशी घेतली दिले होते.
कशानं?
कार्प ते टावेल.
हं.
वळणे वळणे सर.
फाशी दिली होती?
हां, या ड्रायव्हरने, मालकने.
कोणी दिली होती काय? बर. बघा, तो मुलगा होता आपल्यासोबत, ज्या स्त्रीची आत्महत्या झाली ती पती होते, मुलगा होता, त्यांचे काही नातेवाईक होते. अजून इथे ते जे कामाला जे सोबत होते त्यांच्या ऊसतोडीला कामगार, ते आपल्यासोबत आहेत. अं, पुढे या थोडं. अं, काय नाव तुमचं?
राजकुमार बाळराजा काळे.
हं.
आम्ही त्यांच्या संग कामाला होतो.
बर, गाव कुठलं आहे तुमचं?
रोकल.
बर, तुम्ही त्यांच्यासोबत कामाला होता. किती किती दिवसापासून त्यांच्यासोबत काम करताय तुम्ही?
आम्ही हे तिसरं वर्ष.
तीन वर्ष झालं तुम्ही त्यांच्यासोबत काम करता.
हा.
बर, आता हे जी घटना जी घडली कशा पद्धतीने घटना घडली?
हे ह्यांनी टॉर्चर केलं अं, मालकाने आणि ड्रायव्हरने.
कोणाला टॉर्चर केलं?
आमच्या मावशीला.
हां.
आमच्या मावशी होती ते.
बर.
हं.
काय कशा कशामुळे टॉर्चर केलं त्यांना?
आता ते स- आर्थिक म्हणजे त्यांनी छेडछाड केली शा शारीरिक संबंध ठेवण्यासाठी.
बर, आणि त्याची आत्महत्या झाली.
हम्म. आत्महत्या झाली.
बरोबर.
हम्म.
तुम्ही निवेदन कुठं कुठं दिलंय आता?
आम्ही जिल्हाधिकारी.
बर, निवेदन दिले इथं.
हा.
बर, आता मागणी काय मग तुमची?
आमची मागणी त्यांना कठोर अ, शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
बरं. बघा, अं, काय म्हणलो तुम्ही?
मला एवढं बोलायचं आहे की ह्या मोबाईलमध्ये आपल्या सगळ्यांना एवढं दिसून येते की त्यांनी चॅटिंगद्वारे, व्हॉइस चॅटद्वारे वेगवेगळे म्हणजे आपल्याला शिव्या गाळायचं हे करून फोनद्वारे फोनवर घाणेरड्या बोलले, ते घाणेरड्या बोलले म्हणजे त्याला ब्लॅक केलं. आणि सर आम्ही पोलीस स्टेशनच्या पी आयनं ब्लॅक केलेला असून त्याला ऐकायला लावले मी, ते ऐकून सुद्धा घेतले नाही सर. आणि ऐकून सुद्धा दोन तीन वेळे ऐकले होते, साथ दिसते की आपल्याला ब्लॅक करताय माणूस. ब्लॅक केल्यावर त्यानं ब्लॅक केलेलं जे पण ती कलम असते सर ते सुद्धा लावलेले नाहीत, ब्लॅकमेलिंगचे कलम लावलेले नाहीत. आणि ते कशा प्रकारे ब्लॅकमेल करत होते, कशासाठी करत होते की त्यांना बलात्कार करायचा होता. आणि ते बलात्कारामुळे सर आमचे आम्ही त्यांना वारं पोलिसांना सुद्धा सांगितलं होतं की त्या बाईचा त्यांचा टेस्ट करा आणि जी मेडिकल चेकअप करा म्हणलं होता, ते सुद्धा केलं नाही. का तर ते मोर्चा पैसेवाले पार्टीच्या दबावाखाली त्यांनी जे ती आम्ही म्हणायचो सर मला बोलू द्या, ते ते म्हणायचे थांब रे तू बोलू नको, माझ्याहून मोठा नाही सर. म्हणजे आम्हाला बोलण्याचा काही कायदा दिला आहे सर, आम्हाला बी बोलण्याचा अधिकार आहे, ते ऐकूनच घेत नाही. आमचा दुःख आम्हाला सर, पण ते आमचं काही कोणतीच गोष्ट ऐकून घेत नाही.
बर, आता तुमची नेमकी मागणी काय आहे? आणि
आणि सर होतंय काय माहिती का, आपल्या महाराष्ट्रामध्ये बायांना जे स्त्रिया आहे स्त्रिया आहे आणि विशेष म्हणजे आमच्या समाजात आमच्या समाजामध्ये आमच्या समाजातील जे स्त्रिया आहे त्यांच्यावर फार अन्याय होतोय. आणि आमच्या तालुक्यामध्ये भूमपरांडा तालुक्यात वर्षातून असल्या एक पाच सहा घटना होते ती तरी सुद्धा आमच्या समाजाची दखल घेत नाही. त्यामुळं जे हे आरोपी आहेत ते नराधम लोक आहेत ना, हे दोघे जण त्यांना फाशी व्हायला पाहिजे. कारण की या नराधमाला जर फाशी झाली तर महाराष्ट्रामधले महाराष्ट्रामध्ये मी वचन देतो आणि सांगतो की एका सुद्धा बाईला, एका सुद्धा ताईला, एका सुद्धा बहिणीला आणि एका सुद्धा बहिणीला असं ते कुणा कुणाची सुद्धा हिंमत होणार नाही की त्यांना बलात्कार करण्याची, छेडछाड करून मारण्याची ही वेळ येणार नाही जर फाशी दिली तर. हे मी जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगतो की ह्यांना ह्यांच्यावर जास्ती करून ऑब्जेक्शन घेऊन ह्यांना फाशी भर चौकात फाशी मिळाली पाहिजे ह्या दोघांना. ही माझी एका भावाची तळतळीची विनंती आहे.
बघा,
आज माझ्या बहिणीवर झाले.
आपण बघा आपण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी पोहोचलेलो होतो आणि तिथे एका महिलेला एका महिलेनं आत्महत्या केली. हे आत्महत्या मागचं कारण की त्यांना शारीरिक संबंध करून दे असं म्हणून आत्महत्या केली, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ज्याची आत्महत्या झाली त्या स्त्रीची, ते त्याचे पती आपल्यासोबत होते, त्यांचा मुलगा होता आणि त्यांचे काही नातेवाईक होते आपल्यासोबत. आपण त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे की त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांची आत्महत्या करण्यात आली, स्कार्फच्या माध्यमातून त्यांची आत्महत्या करण्यात आली आणि पतीला दारू पाजून पतीला झोपू घालण्यात आलं आणि बाहेरून कडी लावण्यात आली आणि नंतर तिच्यासोबत शारीरिक संबंध करून दे असं म्हणण्यान आणि तिने नकार नाकारल्यानं तिची आत्महत्या केली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी आपल्याला इथं जिल्हाधिकाऱ्याला जिल्हाधि जिल्हाधिकाऱ्यासमोर इथं निवेदन दिले होते.
सीबीआय चौकशी व्हावी, सी I D चौकशी व्हावी.
त्यांनी आपण त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे आणि त्यांची अजून एक अशी मागणी आहे की त्यांनी सी I D चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. तर त्यांनी अनेक ठिकाणी जाऊन अर्ज दिले होते. त्यातला एक आरोपी चालक जे आहे ते अटक आहे आणि जे मालक आहे ते अटक झालेला नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, हे खूप विषय गंभीर विषय आहे, हे हृदय हलवणारी गोष्ट आहे. बघा, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभिजावळीसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
आपला म्हणजे ती व्हिडिओ.
हम्म, चांगल्या कडे लागले.